सध्या निवडणुकीमुळे राजकीय वर्तुळात वातावरण चांगलंच तापलंय. अशातच आता सांगोल्यात एक मोठी राजकीय घडामोड घडली. या ठिकाणी शिवसेना भाजपमधील वाद शिगेला पोहोचताना दिसत आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार shahaji bapu patil यांच्या कार्यालयावर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी छापेमारी केली. फक्त शहाजी बापूच नाही तर त्यांच्या निकटवर्तीयांवर देखील कारवाई करण्यात आली आहे. या धाडसत्रावर शहाजी बापू यांनी प्रतिक्रिया दिली. त्यावेळी त्यांनी भाजपच्या बड्या नेत्यांवर गंभीर आरोप केले. तसंच राजकारण सोडून देण्याचा विचार मनात येत असल्याचं सांगितलं. धाड पडल्यानंतर shahaji bapu patil म्हणाले, हे सगळं चुकीच्या दिशेने राजकारण सुरू आहे. राजकारण सोडून देण्याचा विचार आज माझ्या मनात येत आहे. वरिष्ठ नेत्यांशी बोलून मी आता थांबण्याचा विचार करत आहे. अशा राजकारणाची पद्धत कधी सांगोल्यात झाली नाही. मी अनेक निवडणुका लढवल्या पण अशी कारवाई कधीच झाली नाही. सांगोल्याच्या स्वाभिमानी जनतेने हे सगळं पाहावं. या धाडीमागे सांगोल्यामधील माजी आमदार दीपक साळुंके यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सोबतीने हे काम केले आहे. तर पराभवाच्या भीतीमुळे shahaji bapu patil यांची स्टंटबाजी सुरू असल्याची प्रतिक्रिया आमदार बाळासाहेब देशमुख यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाल्यानंतर माजी आमदार shahaji bapu patil यांना पराभव समोर दिसू लागल्याने पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर ते आरोप करत आहेत. केवळ मत मिळवण्यासाठी त्यांची ही स्टंटबाजी सुरू असल्याचा आरोप बाबासाहेब देशमुख यांनी केला आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.